श्रीराम. आज आपण एक अत्यंत सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. सद्बुद्धी म्हणजेच भगवंताची योग्य समज आणि योग्य दिशा देणारी बुद्धी. जीवनात खरे कल्याण हवे असेल तर ही सद्बुद्धी अत्यंत आवश्यक आहे. कौरवांनी पांडवांना निदान 5 गावे दिली असती तर महाभारतासारखं महायुद्ध टळलं असतं. म्हणूनच श्रीकृष्ण स्वतः दुर्योधनाकडे शांतिदूत म्हणून गेले. पण दुर्योधन काय म्हणाला? तो म्हणाला, देवा, तू म्हणतोस ते सर्व बरोबर आहे, पण तसे करण्याची माझी बुद्धीच होत नाही. तू सर्व सत्ताधीश आहेस, तर मग माझी बुद्धीच बदल. म्हणजे काय? सद्बुद्धी नसल्यामुळे संपूर्ण विनाश ओढवला. हीच गोष्ट रावणाच्या बाबतीतही दिसते. भगवंताचे साक्षात अवतार समोर असूनही वासना आणि अहंकाराने बुद्धी सुजलेली. त्यांचं काय झालं? शेवटी विनाशच. हे पाहिलं की असं लक्षात येतं की भगवंताचा सगुण रूप अवतार देखील जर बुद्धी पालटू शकत नसेल तर मग काय करावं? याचं एकच उत्तर आहे, नामस्मरण. भगवंताचं नाम म्हणजे साक्षात भगवंताचं रूप. नामात प्रचंड सामर्थ्य आहे. त्रिकाळबाधित असणारा एकमेव अवतार म्हणजे नाम. यामुळेच नामस्मरण हेच खरे अनुसंधान आहे. नाम घेतलं की सद्बुद्धी आपोआप उत्पन्न होते. उदाहरण घ्या, एका माणसाच्या पायात दोष झाला. डॉक्टर म्हणाला, प्राण वाचवायला असेल तर पाय कापावा लागेल. म्हणजे काय? प्राण सर्वात महत्त्वाचा. बाकी काही नसलं तरी चालेल, पण प्राण गेला की सर्व संपलं. तसंच आपल्या जीवनात भगवंताचं अनुसंधान म्हणजे प्राण आहे. बाकीची सर्व कामं, व्यापार, शिक्षण, समाजकार्य हे सर्व शरीराच्या इंद्रियासारखं आहे. जर अनुसंधानच नसेल तर या सर्व गोष्टींना काहीच अर्थ उरत नाही. म्हणून अनुसंधान टिकवून ठेवणं हेच खरे जीवन आहे. आपण अनेकदा म्हणतो की जग आपल्या मनासारखं चालत नाही म्हणून आम्ही दुःखी आहोत. पण खरी गोष्ट काय आहे? ही गोष्ट आपल्या मनात आहे, हेच मूळ दुःख आहे. सुखदुःखाच्या कल्पनांनी आपल्याला गुंतवून ठेवलं आहे. काळ हा मांजरासारखा आहे. सुरुवातीला खेळतो, गोंजारतो, आशा दाखवतो, पण शेवटी प्राण घेतोच. म्हणूनच आपण आधीच ओळखलं पाहिजे की हे सर्व क्षणिक आहेत, यात गुंतून काही उपयोग नाही. भगवंताच्या नामात अनुसंधानात राहिलो तरच आपलं खऱ्या अर्थाने कल्याण होईल. नाहीतर कितीही विद्वान असलो, कितीही मोठं ज्ञान मिळवलं तरी भ्रमातच राहू. म्हणून एकच विनंती, अनुसंधान टिकवा, नामावर विश्वास ठेवा, मनात भगवंताचं नाम अखंड चालू ठेवा. बाकीचं जे शक्य आहे ते करावं, पण अनुसंधान न गमावता. आजच ठरवा, मी नाम घेईन, सद्बुद्धी मागेन आणि भगवंताच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करीन.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.